इकडे ना चालू होती कस्टमर, तर माझी फ्रेंड आहे पूनम, ती आलेली होती, तर तिला ॲब्रो करायचे होते, मग मी ॲब्रो करून दिले. आणि आज सकाळपासूनच ना कस्टमर चालू झाले होते.
आम्ही तिथंच जातो म्हणा.
इथले जाऊ द्या, मामाच्या गावचे पोरं विचारते मला. मुली तर लांबच आहे.
पोरं विचारत्या.
व्हिडिओ पाहत्या, मला टाकी त्या. या व्हिडिओ मध्ये तू येतो कस काय तिच्या सोबत?
ती कोण आहे म्हणा, ती एक पोरगीच आहे म्हणा.
मला लय हसू येतं कधी कधी त्यांचं.
पूनमचे केस वाढले बाई.
वाढले. मला कलर करायचे हो, मेहंदी लावली पण त्यांना कडक झाली.
हा, चरबट होत्या बरं का मेहंदीनी.
मी इकडे कस्टमरचं क्लीनअप करत होते आणि आम्ही डी टॅनचंच क्लीनअप यूज करतो. आणि त्याची प्राईस काय मला भरपूर कमेंट होत्या, मी व्हिडिओ पण बनवलेला आहे त्याच्यावरती, नक्की बघा तुम्ही तो व्हिडिओ. आता आहे ना 2 वाजले आणि मम्मी आत्ताशी बसले शिवायला, आत्ताच कामं आवरले. सकाळपासून कस्टमर चालू होते, आज डायरेक्ट 2 वाजले आम्हाला आवरता आवरता.
आज काम वाढलं, हे दोघांना आंघोळी घातली.
परीला आणि काळूला आंघोळ घातली.
शॅम्पू आणला त्यांना मेडिकलमध्ये.
आज सकाळपासून कस्टमर चालू आहे का. पूनम आली तर तिला ॲब्रो ते करायचं, थोडं वेळ आम्ही गप्पा केल्या. ती ती गेली लगेच ना कस्टमर चालू झाले, म्हणजे ती होती तेव्हापासून कस्टमर चालू झाले. तर आत्ता मगाशीपर्यंत कस्टमरच चालू होते. आणि मग जेवण केलं आणि आता मम्मी बसली शिवायला, ड्रेस फिटिंग करायचं आहे. मम्मीने इकडे चहा ठेवला, आता 5 वाजले.
हा.
हा.
5 वाजले.
आजचा दिवस कसा चालला तेच कळेना. मला दादा घेऊन गेला होता, कॅम्प्युटरचा पेपर होता त्याच्यासाठी. काय त्यांनीच फॉर्म काय भरेल होते त्यालाच माहिती. मला घेऊन गेला पेपरला. 42 मार्क पडले 50 पैकी.
अय्यो, ना अभ्यास कर, चांगलं आहे मग. चांगलं आहे तुझं मेंदू.
दाद्या काही पण हे करीतो.
दोन सर्टिफिकेट येतील ना तुला डिप्लोमाचे.
काय करू मी तेच?
काही भविष्यात काय सांगता येतं पुढं काही काम.
आजचा दिवस आहे ना असं कसा चालला तेच कळालं नाही. इतक्यात 12 आणि 1 2 मी तिकडं गेले, आता इतक्यात 5 वाजले. मला 2 तास लागले.
कसं काय का दीदी इतक्यात 5 वाजले?
मला दोन
मी तर तिथं बाहेर
मला 2 तास लागले तिथं त्या मॅडम.
ब्लाऊज नाही कटिंग केली मी आज, काहीच नाही केलं.
त्या मॅडम होत्या, त्यांचा एक तास चालला, अर्धा पाऊण पाऊण तास, त्याच्यानंतर माझा पाऊण तास गेला, म्हणजे असा एक तास धरून चालायचा, असाच दिवस गेला. आणि इकडे मस्त झोपा चालू आहे, दोघांना मस्त आंघोळी घातले आम्ही. पाहिन कसे झोपले. तो तिला ओळखीत नव्हता, ती त्याला नाही, पण कसे मित्र झाले पाहिजे.
करमत नाही, भांडणं करते सारखी.
आता आहे ना मस्त चहा पिऊ आपण.
सारखे भांडणं चालू राहते.
तर झालं की ड्रेसचं काम कस्टमरच्या?
ते ड्रेसचं करते मी आता, छोटीच बाई करते, धड मोठी नाही धड छोटी नाही, एवढीच येईन त्यांना आतून.
हां.
इथंच येईन ती. मोठी पाहिजे होती अजून थोडी एवढी, मग बरोबर खाली आली असती ती. आता छोटीच करते तुझ्या मापाची.
तिच्या ब्लाऊजची कटिंग करते. आज तर लईच वेगळं वाटतंय का? का आतमधून होतंय?
काय माहिती, आतूनच जाणार जाऊ दे.
चॉकलेटी बघत होते पण लय डार्क भेटत होतं चॉकलेटी.
आतूनच जाणार आहे ती, तसं आहे काय.
मम्मी रोज एक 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 हात तिचं ब्लाऊज शिवणार आहे. माझ्या पण ड्रेसचं काम बाकी, दोन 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 तीन का दोन?
हा, ते एक अस्तर नाही ना ते आता भेटलं. हा, ते अस्तर.
आता तुझे किती राहिले ग? दोन तीन राहिले असतील.
तीन. हा एक आणि त्या दोनच.
अय्यो, आता तर बाई कसे झोपले, बापरे.
ते हुशार ते.
<laughs> हा तो हा कधी शिवणार आहे ब्लाऊज?
कोणता? हा लगेच शिवणार आहे मी. किती मोठा दिवस आहे. आत्ता होईल शिवून तो माझा. अर्धा तास नाही लागत माझ्या ब्लाऊज.
वन टक्स.
हा, माझ्या ब्लाऊजला नंतरच होईल लागत दीदी, नाही तर माझं काहीच नाही होणार आता. स्लॅक सीझन आहे थोडासा.
याला पंचकोनी गळा टाकायला पाहिजे होता ग, कापड भारी होतं कडक.
नको बरं आहे, साधंच.
किंवा पान. डास पे किती मोठा आहे. मम्मीच्या वन टक्सच्या ब्लाऊजची कटिंग दाखवली मी. 2-3 दिवस झाले तो व्हिडिओ टाकून आहे ना.
शिवण नाही दाखवलं पण त्याचं. याचं दाखव थोडं शिवण, म्हणजे सिम्पलच आहे, काही नाही एवढं अवघड.
मम्मीचा पुढचा भाग झालाय तयार. एक पार्ट टक्स राहिले आता द्यायचे. समोरचा आणि पाठीमागचा सेम शिवायचा राहतो आहे ना, फक्त पुढच्या साईडनी कट करायचं.
मी अशीच शिवते माझं.
हुकांसाठी जे काही काही नवीन राहते पाठीमागचं कापून घेते असं आहे ना.
होतं तरी पण नवीन नवीन.
अंदाजेच. आज तर आतमधून पण बरोबर झालं मॅचिंग.
बरोबर झालं. त्याच्यामुळे काय काही नाही वाटलं एवढं.
वाटत नाही वेगळं काही. झालं.
आता आहे ना 7:30 वाजले आणि आमची ना चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर मी ना आता सफेद भात करणार आहे आणि वांगे बटाट्याची भाजी करायची आहे. तर मम्मी भाजी करणार आहे, मी भात करते आता. तर चला, वांगे, वाटाणे, बटाटे. आता मी भात टाकणार आहे.
मिक्स भाजी आज, मिक्स भाजी. खूप दिवसातून मिक्स भाजी करतोय आपण आज.
कुकरमध्ये.
पटकन शिजत अगं वांग कुकरमध्ये. बटाटा, वांग 5 मिनिटात भाजी
रेडी.